आणि ते मोटरसायकलवर बसून फिरतात किंवा मोटरसायकलवर बसून रात्रीच्या वेळी केक कापतात, अशा लोकांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सर्व रोडरोमियोंना एक सज्जड दम द्यायचा आहे की तुम्हारा काम नहीं है वहाँ पे स्कूल पे तो वहाँ जाने का नहीं, नहीं तो मैं किसी को छोडूंगा नहीं. त्याचबरोबर दुष्काळाचं प्रमाण जर वाढलं तर चोऱ्या होण्याचं प्रमाण वाढू शकतात. विशेष करून आत्तापर्यंत अकलूज विभागातील सहा आणि सोलापूर जिल्ह्यातले आठ असे बारा गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले आहेत कोम्बिंग ऑपरेशनमध्ये. या निवडणुकीच्या अनुषंगाने तीस लोकांना तडीपार करण्याचा प्रस्तावित आहेत. त्याशी जे लोक मतदानामध्ये यापूर्वी अडथळा आणलेले आहेत किंवा आणू शकतात त्या एक शंभर प्लस लोकांना आम्ही तडीपार त्या संदर्भाने करणार आहोत.
नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. अकलूज उपविभागीयचे अधिकारी नव्यानेच रुजू झालेले नारायण शिरगावकर आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची काय तयारी आहे आणि काय नियोजन आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय नियोजन आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
माढा लोकसभा मतदारसंघामधील माळशिरस तालुक्यामध्ये साधारण तीनशे अडतीस मतदान बूथ आहेत. तर त्यामध्ये प प्रथमतः आमच्या सर्वांच्या प्रत्येक बूथला आमचे कर्मचारी असतील, महसूलचे कर्मचारी असतील, यांच्या व्हिजिट झालेल्या आहेत, त्याची पाहणी करून झालेली आहेत, पोलीस पाटलांच्या त्या संदर्भात मिटिंग झालेल्या आहेत. ह्या मतदानासाठी आम्ही एक तगडा बंदोबस्ताचा प्लॅन केलेला आहे. त्यामध्ये रूट मार्च असतील, रंगीत तालीम होतील त्याच्यामध्ये. त्याचबरोबर जे सेन्सिटिव्ह बूथ आहेत, अतिसंवेदनशील बूथ आहेत, त्या ठिकाणी जास्त बंदोबस्त देण्यात येणार आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने तीस लोकांना तडीपार करण्याचा प्रस्तावित आहेत. त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी जे लोक मतदानामध्ये यापूर्वी अडथळा आणलेले आहेत किंवा आणू शकतात त्या एक शंभर प्लस लोकांना आम्ही तडीपार त्या संदर्भाने करणार आहोत.
बरं साहेब, आपण आता नव्यानं चार्ज घेतला आहे, तर तुमच्या अगोदर ओळख सांगा, तुम्ही कुठं सर्व्हिस केली, कधी जॉईन झाला, तुमच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा सर.
माझं नाव नारायण शिरगावकर. मी पाच दोन दोन हजार चोवीस रोजी अकलूज विभागाचा चार्ज घेतला. यापूर्वी मी बीड, परळी, गंगाखेड, बारामती, पुणे शहर, त्यामध्ये गुन्हे शाखा, स्वारगेट विभाग या ठिकाणी मी काम केलेलं आहे. जवळजवळ मला दहा वर्षाचा डी वाय एस पी म्हणून अनुभव आहे. या सर्व कालावधीत मला काही तीनशे प्लस रिवॉर्ड्स आहेत. त्याचबरोबर केंद्रीय गृह मंत्रालयाचं पदकही मला प्राप्त झालेलं आहे.
केंद्रीय मंत्रालयाचं पद आपल्याला मिळालं, त्याचबरोबर ते कशासाठी मिळालं आणि त्याच्याबरोबर एक तपासात दिरंगाईबद्दलचा एक गुन्हा नोंद असलेलं एक आम्हाला वाचण्यात आलं, तर त्याबद्दल थोडक्यात सांग.
मला परभणीमध्ये मी कर्तव्य बजावत असताना गंगाखेडला एका सहा वर्षाच्या मुलीवर रेप विथ मर्डरची केस झाली होती. त्यामध्ये त्या आरोपिताला फाशी शिक्षा झाली. मी त्या गुन्ह्याचा तपास संपूर्ण केला होता. त्यामध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाचं पदक मला भेटलं होतं. आणि आपण जो मला हा प्रश्न विचारला त्याबद्दल मला थोडीशी आनसकता आहे की ते माझ्याच बाबतीत आहे का ते. हां,
बारामतीत असताना तुम्ही पार्किंगबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. पार्किंग अनधिकृतवाल्यांवर दंड आकारण्यात आला, तर तसं अकलूज किंवा माळशिरस तालुक्यात पण समस्या गंभीर आहे, तर तसं काय नियोजन आहे का तुमचं?
नक्कीच तसं आम्ही नियोजन करत आहोत, पण मनुष्यबळाच्या अभावामुळे थोडंसं कठीण जातं आहे, पण त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहोत वाहतुकीच्या नियमनासाठी.
मध्यंतरी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सांगितलं की लोकांचा पोलिसांवरील विश्वास उडत चालला आहे, तर तो विश्वास संपादन करण्यासाठी काय नियोजन आहे आपलं किंवा आपण काय नवीन अंमलबजावणी करणार?
आम्ही त्या अनुषंगाने प्रत्येक शनिवारी एका एका पोलीस स्टेशनला तक्रार निवारण दिन आम्ही ठेवलेला आहे. पहिल्या शनिवारी आम्ही अकलूज, दुसरा शनिवार माळशिरस, तिसरा नातेपुते आणि चौथा शनिवारी वेळापूर. जे जे लोक तक्रारदार तक्रार देतात त्यातले गर अर्जदार आणि तक्रारदार या दोघांना समोरासमोर बसवून त्यांच्या अडचणी ऐकून त्यांच्या तक्रार घेऊन त्या तात्काळ निकाल काढण्याचा पहिला आम्ही हे करतो आहे. त्याचबरोबर माझा नंबर हा सर्व लोकांना मी दिलेला आहे की ज्यांना कोणाला काय अडचण असेल तर ते मला कॉल करतील. आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही तो नंबर आपण दिला तर त्याला कोणाला अडचणी असेल तर त्या आम्ही नक्कीच दूर करू आणि परत एकदा आम्ही विश्वास संपादित करू.
नंबर सांगितला तर बरं.
माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्कावन्न एकतीस दोन वेळा शून्य.
मध्यंतरी पुणे आणि इतर ठिकाणी नवीन आयुक्तांनी गुंडा गुंडांची परेड घेतली, तर तसं अकलूज किंवा माळशिरस तालुक्यासाठी काय नियोजन आहे का?
हो, यापूर्वीच आम्ही माळशिरस आणि वेळापूर या दोन्ही पोलीस स्टेशनला जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, हिस्ट्री शीटर आहेत, त्याचबरोबर जे सवयीचे गुन्हेगार आहेत, जे तडी ज्यांना तडीपार करण्याचं आहेत, असे जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांना आम्ही बोलवून एकदा सज्जड दम दिलेला आहे. आणि हे प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही ज्या शनिवारी तक्रार निवारण दिन ठेवला आहे त्या दिवशी ह्या प्रत्येक वेळी या गोष्टी होत राहणार आहेत.
कोम्बिंग ऑपरेशनचं काय नियोजन आहे का?
कोम्बिंग ऑपरेशनचं आमचं नियोजन आहे. यापूर्वी आम्ही दोन वेळा सवतगावला कोम्बिंग ऑपरेशन केलं. त्यामध्ये रेकॉर्डवरील आणि घरफोडीतील सहा आरोपितांना आम्ही उच त्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडे चौकशी करून आत्तापर्यंत अकलूज विभागातील सहा आणि सोलापूर जिल्ह्यातले आठ असे बारा गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले आहेत कोम्बिंग ऑपरेशनमध्ये.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेला काय आवाहन कराल किंवा काय काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
लोकांनी निर्भीडपणे मतदान करावं, कोणत्याही दबावाला बळी पडू नयेत. ज्यांना कोणाला मतदानासाठी कोण रोकेल किंवा हे होईल त्यांनी आम्हाला डायरेक्ट संपर्क साधला तर आम्ही त्यांना नक्की मदत करू. परंतु सर्वच नागरिकांना किंवा कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही प्रकारे आपण कायदा हातात घेऊ नये. त्याचबरोबर मला इथं आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये ज्या काही नंबर्स असतात त्याच्यावरून काही लिंक्स येतात किंवा कॉल येतात आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा लोकांची फसवणूक होते. तर मला सर्वांना सांगायचं की या जगात फुकट काही मिळत नसतं आणि आर बी आयच्या ज्या गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईननुसारच लोकांचे दानदुप्पट होणे, रक्कम दानदुप्पट होणे, त्यांना वाढून पैसे येणे ह्या गोष्टी असतात. तर लोकांनी अशा कोणत्याही स्कीमला किंवा कोणत्याही कॉलला किंवा बऱ्याच वेळा ए टी एम कार्ड तुमचं बंद झालेलं आहे, अपडेट करायचं आहे म्हणून बँकेतनं फोन आला म्हणून माहिती मागितली जाते, ओ टी पी मागितलं जातं. तर कोणत्याही प्रकारे ओ टी पी देऊ नये. जर अशा प्रकारे तुम्हाला कधीही कॉल आला तर संबंधित बँकेत जाऊन आपण त्याबद्दलची खात्री करावी. त्याचबरोबर दुष्काळाचं प्रमाण जर वाढलं तर चोऱ्या होण्याचं प्रमाण वाढू शकतं. तर प्रत्येक गावातील पोलीस पाटलांना मी यापूर्वी सूचना केलेली आहे, तर प्रत्येक गावातील जे युवक असतील त्यांनी येऊन त्याचं नियोजन करून रात्रीच्या वेळी रात्रगस्त घालण्यास घातल्यास आपल्याकडे चोरी, घरफोडी यांना आपल्याला प्रतिबंध करता येईल. त्याचबरोबर मला सर्व रोड रोमियोंना एक सज्जड दम द्यायचा आहे की तुम्हाला काम नहीं है वहाँ पे स्कूल पे तो वहाँ जाने का नहीं, नहीं तो मैं किसी को छोडूंगा नहीं. आम्ही निर्भया पथक ॲक्टिव्ह केलेलं आहे आणि जे कोणी विदाऊट ज्यांचं शाळेमध्ये, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये कोणत्याही स्वरूपाचं काम नाही आहे आणि ते मोटरसायकलवर बसून फिरतात किंवा मोटरसायकलवर बसून रात्रीच्या वेळी केक कापतात, अशा लोकांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
याचबरोबर डी जे किंवा डॉल्बीबाबतही लोकांच्या मनात संभ्रम आहे, तर त्याविषयी तुमची काय भूमिका असणार आहे?
डी जे डॉल्बीबाबत जे डेसिबल आहे त्या डेसिबलच्या ह्याच्यातच हे करावं लागेल. लोकांना किंवा कार्यकर्त्यांना मंडळाच्या आम्हाला विनंती आहे की तुम्ही पारंपरिक वाद्याचा त्यामध्ये वापर करावा, अन्यथा गुन्हे दाखल करण्यात येऊन मग त्या कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
तर हे होते नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी. यांनी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध मुद्द्यांशी संवाद साधला. कॅमेरामन डी एस गायकवाड व नागेश लोंढेसहित मी सागर खरात, MAHARSHI Digital News.